सप्त हिंदवी बाणा, जात गोत्र अन धर्म आमुचा, शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील ठाणे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत शिवसेना सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील व एससीओ समाजसेविका वैशाली पाटील यांच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील व समाजसेविका वैशाली पाटील या दाम्पत्यांचे सामाजिक कार्य हे सर्व परिचित आहे. दीनदुबळ्या लोकांना मदत करण्यासाठी नेहमीच पुढे सरसावणारे अशी त्यांची ओळख आहे. ऐरोली सेक्टर 1 शिवसेना जनसंपर्क कार्यालय, ऐरोली प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी विविध कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने खासदार नरेश म्हस्के यांचा संसद रत्न पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल प्रभागातील ज्येष्ठ शिवसैनिक नागरिकांकडून सन्मान, शिवसेना वर्धापन दिनानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप, प्रभागातील 90%च्या वर गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना शाल, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, मोफत टॅब वाटप, महिलांना साडी वाटप अशा विविध कार्यक्रमांचा समावेश होता. यावेळी प्रामुख्याने खासदार नरेश म्हस्के, जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, महिला जिल्हा संघटक शीतल कचरे, एससीओ समाजसेविका वैशाली पाटील यांच्या समवेत आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक, युवा कार्यकर्ते तसेच त्यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमस्थळी नरेश म्हस्के यांचे स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आले. महिलांनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या प्रस्ताविक भाषणात ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांनी प्रभाग क्रमांक 10चा विकास हाच आपला ध्यास असल्याचे प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांच्या समोर केले. खासदार नरेश म्हस्के यांनी ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील यांच्या कार्यांचे कौतुक करत त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली व पाटील दाम्पत्य यांचे शाल घालून सत्कार केला. इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार, 10वी आणि 12वी गुणगौरव, महिलांना साडी वाटप, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला.
वैशाली पाटील यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान शालेय बॅग तसेच सन्मान चिन्ह देऊन केले. तसेच महिलांना साड्याचे वाटप केले. याप्रसंगी प्रभागातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये राकेश नाईक यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मान्यवरांनी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
ॲडव्होकेट रेवेंद्र विजय पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ वैशाली रवींद्र पाटील यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, शिवसैनिकांचा सन्मान, महिलांचा विशेष असा छत्री आणि त्यांना साडी देऊन सन्मान, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांना टॅब यासारख्या वस्तू देऊन त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या निमित्ताने या सर्व कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. 24/7, 365 दिवस वर्षाच्या ही सर्व मंडळी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतात. शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत असतात. मी खास करून रवींद्र आणि सौ वैशालीताई यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की लोकांसाठी आपण करताय, नक्कीच लोक तुमच्या पाठीशी राहतील.
नमस्कार, माझे नाव यश सागर वेले. इयत्ता 10वीत यावर्षी मला 90% पडले.
आर्यन पाटील.
त्यामुळे मला माझ्या प्रभागातील रवींद्र पाटील साहेब यांनी व वैशाली मॅडम यांनी आमचा सत्कार केला. त्यांनी
आर्यन सुरेंद्र पाटील.
टॅब व शालगुच्छ देऊन आमचा सत्कार केला.
आर्यन आला का?
याबद्दल मला खूप अभिमान वाटतो व त्यांचे मी हार्दिक आभार करतो.
आर्यन आला?
नमस्ते, मेरा नाम गायत्री रामकुमार सिंह है और मैं मस्जिद स्कूल से पढ़ी हूँ. मुझे 3% मिला है और यहाँ नागपुर में मैं बचपन से रहती हूँ, तो मैं आभार करना चाहूंगी श्री रविंद्र पाटिल जी का और श्रीमती वैशाली जी का, जिन्होंने मुझे 10वीं पास होने पर एक टैब गिफ्ट किया और इतने पुरस्कार से सबके सामने सम्मानित किया. और मैं चाहती हूँ कि वो ऐसे कार्य और भी आगे करते रहे और मैं उनको बचपन से जानती हूँ, तो उनके कार्य से हमें दिल से खुशी होती है. और यहाँ आज छतरी छतरी वाटप है, तो Thank you.
आले का सिद्धी?
Airoli नाका प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी नेहमीच माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती, माझ्या माता भगिनींच्या जीवावरती, महत्त्वाचं म्हणजे यांची साथ असते या ठिकाणी कार्यकर्त्यांची मजबूत मला, आणि म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी राबविले जातात.
योगेश अंधातराव. आचल कनुजिया.
आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छितो की नवी मुंबईकर म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आम्ही ज्या पक्षाच्या याच्यामध्ये काम करतो, आमचे महत्त्वाचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब अहोरात्र रात्रंदिवस कार्यकर्त्यांसाठी, नागरिकांसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी झटत असतात.
सियाराम गुप्ता. शिवा आचरे. लक्की आचरे.
त्यांच्याच धर्तीवरती आमचे जे आम्हाला लाभल्यात आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब, आज तुम्ही पाहिलं असतील अनेक खासदारकी या ठिकाणी नवी मुंबईला लाभली, पण पहिल्याच वर्षी आपल्या कारकिर्दीच्या जीवावरती, आपल्या कारकिर्दीच्या जीवावरती त्यांनी या ठिकाणी संसद रत्न असा बहुमान या ठिकाणी मिळविला आहे. याचा अभिमान म्हणून आम्ही नवी मुंबईकरांच्या वतीने, प्रभाग क्रमांक 10 शिवसेनेच्या वतीने त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता त्याच पद्धतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, तसेच ज्या शिवसैनिकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही या ठिकाणी कार्यरत आहोत, अशा लोकांचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे, त्याचा प्रित्यर्थ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता.